नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज रविवार पंचवीस ऑगस्ट. राजकीय वातावरण सर्वीकडे बदलताना दिसते आहे. नॉर्थ बेल्टमध्ये, जम्मू काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल होत आहे. हरियाणात बदल, आपला नॉर्थ बेल्टच्या सर्वच भागामध्ये मोठ्या प्रमाणात चेंजेस होत आहे. आणि अशातच बी जे पीचा मात्र तिथे ज्या पद्धतीने पार्टिसिपेशन असायला पाहिजे परंतु ते होताना दिसत नाही. प्रत्येक ठिकाणी तोडातोडीमुळे ते बदनाम झालेले लोक आहेत. त्याच्यामुळे चिराग पासवानपासून सर्व लोकांना भीती वाटायला लागली की बी जे पीचे लोक पैशाच्या जोरावरती वेगवेगळ्या याच्यावरती काय करतील. त्याच्यामुळे त्यांची जी क्रेडिबिलिटी आहे, त्यांची जी विश्वस्ता विश्व विश्वसनीयता ती ते धोक्यात आलेली आहे. आज राहुल गांधी आपल्या इथे काँग्रेसची मोठी सभा झाली, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे मोठ्या त्याच्यात पार्टिसिपेट करताना त्यांनी सांगितलं काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांना की आम्ही एवढे वर्ष राहिलो, परंतु ज्या पद्धतीने बी जे पी आणि जे कार्यकर्ते आहेत ते अत्यंत धोकादायक आहेत, अत्यंत विश्वासघातू विश्वासघाती आहेत आणि कधी कोणाच्या पाठीत खंजीर खुपसतील याचा काही अंदाज नाही. त्यांनी काँग्रेसच्या अनेक गोष्टींनी सांगितलं की आमचा काही विरोध होता काही अंतरात, परंतु तो विरोध हा वेगळ्या अर्थाने होता. मी राहुल मी राजीव गांधीला ज्या पद्धतीने पाहिलं, ज्या इंदिरा गांधीला ज्या पद्धतीने पाहिलं, हे एकदम मोठ्या मनाचे लोक होते. त्यांनी कधी अशा खालच्या लेवलला आलेले नाही. जे मोदी सरकार ज्या पद्धतीने वागत आहे ते अत्यंत दुर्मिळ, अत्यंत दुर्भाग्यपूर्ण आहे अशी ती भाषा आहे. आणि त्याच्यामुळे ह्या सर्वच्या सर्व जे व्हिडिओ तर तुम्हाला पाहायला मिळतील. मी आता थोडे व्हिडिओ आम्ही कमी केले ते याच्यात दाखवणं, कारण तुम्ही लोक वेगवेगळ्या ठिकाणी व्हिडिओ पाहत असता, त्याच्यामुळे त्याला रिपिटेशन होऊ नये म्हणून आम्ही हे केलेलं आहे. आज हे दोन्ही तिन्हीच्या नंतर आज आपण बघूया बुद्धा या सिरियलमधनं एक छोटीशी क्लिप. सर्व लोकांना तुम्ही अनेकदा पाठ्यपुस्तकातून वाचलं आहे अंगुलीमालची स्टोरी. अंगुलीमाल हा किती क्रूर होता आणि त्याच्यात काय काय भयानक त्याची अवस्था होती. त्याच्या आधीची आज अंगुलीमालच्याबद्दलची आम्ही थोडी स्टोरी सांगू, त्याच्यामध्ये दोन भाग करू कारण मोठा व्हिडिओ झाला असता आणि एकच व्हिडिओ एवढा लांब होऊ नये. आणि आमचा विचार आहे की दहा ते बारा मिनिटामध्ये हे सर्वच्या सर्व संपलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आम्ही हा छोटासा व्हिडिओ क्रूरतेच्या दृष्टिकोनातून तो किती भयानक क्रूर होता अंगुलीमाल याच्याबद्दलचं थोडंसं तुम्हाला दर्शन कर देणारा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला निश्चितच आवडेल. बघूया बुद्धा या सिरियलमधनं हा व्हिडिओ.
मुझे माफ कर दो, मुझे माफ कर दो. पीछे पड़ी स्वर्ण मुद्राएं ले लो, मेरे गहने ले लो, और मुझे माफ कर दो. तुम कहोगे कि तुम्हें और धन चाहिए तो मैं इस वन में आके छोड़ दूंगा, पर, पर मुझे छोड़ दो. मुझ पे रहम करो, मुझ पे रहम करो, रहम करो मुझ पे. नहीं नहीं, मुझ पे रहम करो, रहम करो मुझ पे.
मुझे धन नहीं चाहिए, मुझे सौ कटी हुई उंगलियां की माला चाहिए.
नहीं नहीं,
जिस दिन मेरे इस माला में सौ उंगलियां हो जाएगी उस दिन मुझे सिद्धि प्राप्त होगी. मेरी शक्तियां प्रबल रूप लेगी और पूरी सृष्टि में विकसित होगी.
मुझ पे रहम करो.
या भगवती भिक्षां देहि.
रोजप्रमाणे DAINIK BAHUJAN SAURABHच्या पेपरचा आज आढावा घेऊया. सी बी आयच्या रडारवर असलेला ईडी अधिकाऱ्याने केली आत्महत्या. अनेक ठिकाणी सापडल्याची बातमी असते ईडीतनं, परंतु काय खरं आहे अजूनपर्यंत बरं मोठ्या प्रमाणात सस्पेन्स निघालेला नाही की त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात दडपण होतं. पूर्वी हाच अधिकारी सी बी आयच्या याच्यामध्ये होता आणि त्याच्यानंतर त्याला पुन्हा त्याला ईडीमध्ये टाकण्यात आलं आणि त्यांनी सडनली त्याची आत्महत्या ते रस्ते रुळाखाली रेल्वेच्या ह्याच्यात, त्याच्यामुळे फार संदिग्ध मृत्यू आहे. त्याच्यामुळे अजूनपर्यंत त्याचा पोलीस काय तपास करणार आहे त्याच्यावरती सर्वांचं लक्ष आहे. परंतु कुठे ना कुठे सी बी आयमध्ये ईडीमध्ये काही बरोबर चाललं नाही. सी बी आयचे लोक नाराज आहेत, सरकार मोठ्या प्रमाणात हस्तक्षेप करत असल्याचं सर्वीकडे बोलल्या जाते. आज त्याच्या शेजारी आसाम आसाममधली सामूहिक बलात्कार प्रकरणातील आरोपीचा आरोपीचा मृत्यू, एक तीन आरोपी होते, त्याच्यातला एक आरोपी पळायसाठी निघाला आणि तलावामध्ये त्यांनी उडी घेतली आणि तिथेच त्याचा मृत्यू झाल्याची बातमी आहे. जालन्यातील बॉयलरचा स्फोट, वीस कामगार जखमी झाल्याची बातमी आहे जालना येथील. आज त्याच्याच खाली अंतराळातील कचऱ्याबद्दल राष्ट्रपतीकडून चिंता व्यक्त, नवी दिल्लीची बातमी आहे. एअर इंडियाला नव्वद लाखाचा दंड ठोकण्याची बातमी आहे एका घटनेतनं. शरद पवारांनी दिली आंदोलकांना शपथ. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की शरद पवार अत्यंत बी जे पीवरती फार जोरात त्यांनी हे उघडलेलं आहे आपलं अभियान की बी जे पीच्या विरोधातलं, आणि त्या अंतर्गत त्यांनी सर्व हे केलेलं आहे. म्हणजे त्यांनी मोठ्या लोक प्रमाणात लोकांनी शपथ देऊन त्याच्या विरोधामध्ये लढण्यासाठी विनंती केलेली आहे. आज त्याच्या शेजारी महाराष्ट्र बंद यावरून पटोलेची शिंदे सरकारवर टीका, कारण शिंदे सरकारच्या लोकांनी ताबडतोब हायकोर्टामध्ये जाऊन त्याच्यावरती एक ऑर्डर काढून घेतली की ही जी बेरो जी हे आहे स्ट्राईक आहे हा बेकायदेशीर असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितच त्याला स्टे मिळाल्यासारखं झालं आणि बाकीचे महाआघाडीच्या लोकांनी जे बंदचा पुकारलं होतं ते त्यांनी थांबवलं काही दिवसासाठी. महाविकास आघाडीची तीन दिवस मॅरेथॉन बैठक नागपूर इथे मुंबई इथे झालेली आहे. त्याच्यात अनेक गोष्टीवरती चर्चा होतील आणि जिथे जिथे संभावनीय कॅन्डिडेट जे जे कोणी असतील त्या त्या लोकांना आपण कशा पद्धतीने घेरावं, कारण जेणेकरून पूर्णपणे बी जे पीला आपण पराभूत करू शकू या पद्धतीची ती सर्व चक्रव्यूह आखण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये तीन दिग्गज नेते नाना पटोले, शरद पवार आणि बाकीचे आपले उद्धवराव ठाकरे असे ह्या तिन्ही लोकांच्या याच्यामध्ये ती बैठक झाल्याचं दिसतंय. फारच महत्त्वाची बैठक आहे आणि निश्चितच हे सर्व तज्ज्ञ लोक आहेत, त्यांना इथल्या प्रत्येक नसन नसा माहिती आहेत. फडणवीस फडणवीसाच्या विरोधात अनिल देशमुख रिंगणात येणार क्वेश्चन मार्क आहे, आणि परंतु त्यांच्या त्यांना यावेळेस पाडण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये डाव असेल आणि निश्चितच त्याच्यासाठी ते एक असा माणूस शोधत आहेत की जेणेकरून त्याला चांगली टक्कर देईल. आज मनरेगा हे मोदीच्या विश्वासघाताचे जिवंत स्मारक, जे काँग्रेसनी ही मनरेगा जी हे काढली होती की जेणेकरून मोठ्या प्रमाणामध्ये गरीब लोकांना त्याचा रोजगार मिळेल, परंतु त्याचा त्यांनी बट्ट्याबोळ केलेला आहे आणि त्याला वेगळाच अर्थ लावला, अशा पद्धतीची टीका खरगे यांची आहे, काँग्रेसचे अध्यक्ष. आज पाच चारवरती महानायक सम्राट अशोक या महानाट्याचा आज विशेष प्रयोग नागपूर इथे होणार आहे. आज सर्वांनी तिथे जावं. अकरा वाजता तो कार्यक्रम कविवर्य सुरेश भट यांच्या सभागृहात आहे. मासिक पाळी स्त्रियांचा निसर्गाने दिलेली देणगी, डॉक्टर श्रद्धा हिचं म्हणणं. युवकामार्फत पाणी बचतीसाठी जनजागृती होणे गरजेचे, मारुती बनसोड यांचं म्हणणं. कारण सर्व लोकांना माहिती आहे याच्या आधीचे जे युद्ध झालेले आहेत आपल्या देशात ते पाण्यासाठीच झालेले होते. संविधान परिवारच्या वतीने निदर्शने करण्यात आलेली आहे. आज एशियन एम एम एस चॅम्पियनच्या मार्फत एक लाहोरमध्ये पाकिस्तानमध्ये नागपूरचा भूषण भूषण चापले याला सत्कार करण्यात आला. त्या अपघाताशी महावितरणाचा संबंध नाही. एक नागपूरला इथे एक मोठा अपघात झाला होता, तिथे करंट लागून काही लोक मेले होते. त्यांनी सांगितलं की त्याच्याशी त्यांचा संबंध नाही. गंधकुटी बुद्धविहारात वर्षावास मालिका झालेली आहे. त्याच्याच खाली बघूया, श्रावण पौर्णिमा साजरी पंचशील बहुउद्देशीय महिला महामंडळातर्फे नागपूर बुद्धविहार. निवडणुका कोणासाठी यांचे आज व्याख्यान व्याख्यान आहे. आरबी इथली बातमी आहे. The school for the noble thought अंतर्गत आयोजित धम्म व्याख्यान क्रमांक सहाशे एकोणीस संपन्न झालेला आहे. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धम्म नोबल थॉटच्या अंतर्गत कोणत्या तरी एका मोठ्या याची मुलाखत असते आणि त्याची गरज आहे. पुन्हा त्याच्याखाली वाचकांना आव्हान, DAINIK BAHUJAN SAURABHच्या ला तुम्हाला जा जास्तीत जास्त विकत घेण्याची आम्हाला विनंती करतो आहे. मी तुम्हाला असा हा आज जाहिराती आहे म्हणून त्याच्यासाठी वाचकांना आव्हान आहे. होमगार्डची भरती प्रक्रिया आता दोन ते पाच सप्टेंबरला जे जे लोकांनी भरलं नसेल त्याची प्रक्रिया कशी आहे त्याच्यावरती सांगणारा हा ही एक बातमी आम्ही टाकलेली आहे. हिंगणघाट आगाराला नवीन उपक्रम, श्रावणात एस टी संघे तीर्थस्थान अशी मोठी एक योजना एस टी महामंडळाने काढलेली आहे. पुणे पिंपरी चिंचवड शाखा कार्यकर्ता बैठक संपन्न झालेली आहे आणि ही एक बातमी आज आम्ही घेतलेली आहे पिंपरीची. आज अग्रलेख बघूया. आज अग्रलेख संडे असल्यामुळे आजचा अग्रलेख नसतो. त्या दिवशी आमचे बंधू अशोक सरस्वती यांचा एक सावधान म्हणून एक लेख आहे. अनेक ठिकाणी ज्या पद्धतीने त्यांनी त्या परवा जो बंदच्यासाठी आवाहन केलं होतं आणि तिथे जो प्रकार घडला ज्याच्यावरती त्यांनी फार चिंता व्यक्त केलेली आहे. काही लोक त्याच्यामध्ये घुसून मोठ्या प्रमाणामध्ये कुठल्याही मोठमोठाले हे उद्ध्वस्त करतात. त्यांनी ताबडतोब पोलिसांना बोलवून असे जे भामटे होते त्यांच्या मागे त्यांनी ताबडतोब त्यांना हे केलेलं आहे. अशा ह्या अशा घटनापासनं आपण लोकांनी एक बोध घ्यावा अशा पद्धतीचा अशोक सरस्वती यांचा लेख अत्यंत मार्मिक आहे. दृष्टिक्षेपातील तत्वचिंतन युवराज गंगाराम यांचा चिंतन चिंतन मार्ग समीक्षा ग्रंथ आहे, त्याच्यावरती ते लिहितात. दिनेश कोटांगळे यांनी समीक्षा ग्रंथ त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात लिहिला आहे. दृष्टी दृष्टिक्षेपातील तत्वचिंतन म्हणून एक मोठी कादंबरी आहे. त्याच्याच खाली आज आपण बघूया बाबासाहेब रमाई याच्यावरती एक आमचे डायरेक्टर बुरेंद्र सुरेंद्र बुरा बुराडे यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आणि पूर्ण बाबासाहेबांच्या पूर्ण हयादीत तिचं रमाईचं काय काय महत्त्व असणारा सांगणारा हा लेख तुम्हाला निश्चितच आनंद होईल.
काश्मीरची निवडणूक व डावपेच याच्यावरती रणजित मेश्रामचा हा लेख अत्यंत चांगल्या पद्धतीचं त्यांचं वर्गीकरण असते. थोडक्या कमीत भाषिक शब्दात ते जास्त सांगून जातात, वाचनीय आहे. तुम्ही जिंकणार, विलास गजभिये यांची एक बांगलादेशातील त्यांनी एक उदाहरण दिलेलं आहे की तिथे भिकाऱ्यांना सुद्धा तिथे लोन घेण्याची हे आहे. आपल्याकडे मात्र भिकाऱ्यांना क्राईम समजला जाते, जेणेकरून आपण भिकाऱ्याला प्रोत्साहन देत नाही. प्रत्येक युरोपियन देशामध्ये भिकाऱ्यांना आपण एंटरटेन करत नाही आणि त्याच्यासाठी क्राईम म्हणून हे करतोय. आज तसंच मस्त मस्त गाणारे साहेब शाहीर यू व्ही सदामस्त यांच्यावरती एक चांगलासा लेख राष्ट्रपाल सावंत यांचा. ते सातत्यानं कुठल्या ना कुठल्या एका म कवीची, मोठ्या माणसाची ते मुलाखत घेत असतात. एक सुंदरशी एक क क कथा कल्पना टेंभुर्णीकर, तिचा आक्रोश, महिलांवरती जे होणारे अत्याचार, त्याच्यावरती ज्या पद्धतीचं त्या आजही या क्ष याच्यात पुन्हा स्त्रियांवरती ज्या पद्धतीने अत्याचार होत असतात त्याच्यावरती असणार आहे एक एक छोटीशी एक स्टोरी त्यांनी लिहिलेली आहे. अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला एक म्हणून एक सूचना देतो की आम्ही लवकरच एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक कल्पना होती पॉलिटिकली स्कूल, त्याची कल्पना आमच्याजवळ आहे आणि आम्ही लवकरच एक दोन आठवड्यात, याच आठवड्यात बहुधा त्याचा शुभारंभ करू. अनेक महाराष्ट्रातील जे जे कोणी हे असतील, ज्या ज्या लोकांना उत्सुक असतील ते ते त्याच्यात पार्टिसिपेट करता येईल. बाबासाहेबांच्या ना जे जे त्यांनी सिलेबस बनवलं होतं आणि त्याच्यामध्ये काय घेता येईल या पद्धतीवरती आमचा अभ्यास सुरू आहे. निश्चितच मला असं वाटते की ती ऑनलाईन राहील आणि संपूर्ण महाराष्ट्र, शक्य जर झालं तर आम्ही दिल्ली हिंदी भाषा भाषेच्या अंतर्गत संपूर्ण भारतातल्या लोकांना आम्ही त्याच्यामध्ये समाविष्ट करण्याचा एक विचार आहे. आप तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्यांनी मला डायरेक्टली फोन करा आणि त्याच्यात त्या याच्यामध्ये सहभागी व्हा अशी मी विनंती करतो. पुनश्च तुम्हाला विनंती करेल की जास्तीत जास्त DAINIK BAHUJAN SAURABHला तुम्ही फॉरवर्ड करा, लाईक करा, लोकांना सांगा की तुम्ही आपापल्या लोकांना फॉरवर्ड करा. जर एखादे चांगले लेख तुमचे असले तर बहुजन सौरभच्या सानिध्याने असणारा कोणताही लेख तुम्ही आपल्या ग्रुपमध्ये शेअर करू शकता. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.